नमस्कार, स्वागत आहे आपलं फूड लाईफ नेचर अँड ऑलमध्ये. आज आपण सिंपल अगदी सोप्या पद्धतीने लिंबूचं लोणचं बनवतोय. झटपट बनणारं लोणचं, एकही थेंब तेलाचा न वापरता आणि लिंबांना ऊन न दाखवता हे आपण लोणचं बनवणार आहोत. खूप छान भन्नाट असं चवीला असं लोणचं हे आपण बनवूयात. तर हे जे लिंबू घेतलेले आहेत हे आहेत शेतातले लिंबू, ताजे लिंबू आहेत, पिकलेले लिंबू आहेत आणि विशेष म्हणजे पातळ सालीचे लिंबू आहेत. पातळ सालीचेच लिंबू घ्या, छान लोणचं होतं आणि टिकेलसुद्धा वर्षानुवर्ष. तर इथे कट करून घेतलेले आहेत लिंबू. तर फार बराच वेळ लागला लिंबू कट करायला. एका लिंबूच्या कमीत कमी आठ फोडी मी इथे केलेल्या आहेत आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे, म्हणजे म्हणूनच हे आपलं लोणचं झटपट असं बनणार आहे. तर इथे हे बारीक करून घेतलेले आहे संपूर्ण लोणचं. तर हे उन्हात ठेवणार नाही आहे मी, डायरेक्टच मिक्सरला बारीक केले. जेव्हा आपण लोणच्याच्या फोडी उन्हात ठेवतो कमीत कमी आठ दिवस तरी ते लोणचं निदान फोडी तयार व्हायला लागतात, त्यामुळे आपण हे झटपट बनवतोय. तर हा सर्व जो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला लगदा आहे लिंबाचा, हा एका कढईमध्ये मी घातला आणि गॅसवरती ठेवला. थोडंसं याला आपण बॉईल करून घेऊया. सोबतच मी दोन किलो लिंबासाठी दोन किलो गूळ घेतलेला आहे. जसं तुमचं प्रमाण असेल तसं तुम्ही गूळ घेऊ शकता. गूळ छान असा किसून घेतलेला आहे आणि आता हा गूळ ह्या लिंबामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. थोडंसं दोन ते तीन मिनिटं मी ही लिंब वाफवली आणि त्यानंतर हा गूळ आपण ह्यामध्ये कालवून घेऊया. गॅस अगदी स्लो आहे, फास्ट वगैरे गॅस करायचा नाही आहे. आता हा सर्व किस आपण ह्यामध्ये घालून घेऊ. आता गुळाचा रंग जसा येईल तसं तुमच्या लोणच्याला रंग येईल. इथे तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता. थोडासा असा नॉर्मल असा लालसर रंगाचा हा गूळ होता. मोठे खडे टाकू नका, विरघळायला वेळ लागतो, म्हणून आपण हा छान असा कापून घेतलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया आणि मिक्स केल्यानंतर गुळाचं छान असं पाणी झालेलं आहे आणि मस्त ह्या मिश्रणाला सुद्धा उकळी आलेली आहे. आता इथे आपल्याला काही मसाले लागणार आहेत. लाल तिखट आहे, धने जिरे पावडर आहे आणि सोबतच आहे चाट मसाला, काळं मीठ आणि साधं मीठ. हे सर्व दीड दीड चम्मच आहे. मीठ मात्र आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. तर हे उकळी आल्यानंतर हे सर्व मसाले आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. चाट मसाला आणि काळ्या मिठाने ह्या लोणच्याला खूप छान अशी चव येते, जरूर वापरा. हे मसाले घातल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला लोणचं हवं आहे तितकं होईपर्यंत आपल्याला हे सर्व उकळून घ्यायचं आहे. तसं आपण जेव्हा लोणची करतो, कोणी कोणी खाताना लोणच्याची सालं काढून टाकतात, तर एक असा एक छान असा उपाय आहे की सर्व लिंबच आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहेत. मस्त रंग येईपर्यंत आणि घट्टसर होईपर्यंत हे छान उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत उकळते तोपर्यंत आपण छोटासा रिव्ह्यू कढईचा बघूया. तर ही कढई आहे, छान अशी स्टीलची कढई आहे, अत्यंत मजबूत आहे. माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट केलेली आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबतही या कढईचा रिव्ह्यू शेअर करावा.
छान वजनी आहे आणि दिसायला खूप अशी सुंदर आहे, मस्त खोलगट आहे आणि जडसुद्धा आहे. तर सगळ्यात आधी आता आपण याचं स्टिकर काढून घेऊया. गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे आणि अलगद त्याचं स्टिकर आपण काढू शकतो. तर ही जी कढई आहे तिचं स्टिकर आधी आपण काढून घेऊया. तर गॅसवरती ठेवलं, नॉर्मल असं गरम झालं की कडा थोडीशी सोडून घ्यायची आणि ती स्टिकर जी आहे ती अलगद अशी आपल्या हातामध्ये येते. तर अशी हीच ट्रिक तुम्ही प्रत्येक कुठल्याही नवीन वस्तूसाठी किंवा स्टिकर असणाऱ्या वस्तूसाठी वापरू शकता. तर हा ब्रँड आहे होमझोन आणि ट्वेंटी फोर सेंटीमीटर ही कढई आहे. इंडक्शन, गॅस स्टोव आणि डिशवॉशरमध्ये सुद्धा तुम्ही ही वापरू शकता. तर आपलं परफेक्ट रंगाचं मस्त चटकदार चवीचं आणि लज्जतदार खायला भन्नाट असं चवीचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे. तर लोणचं लगेच बनवा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सोबतच नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जे दिलेलं बेल बटन आहे ते सुद्धा प्रेस करा.